संपूर्ण Maharashtra त संचारबंदी सुरू आहे. तसेच अमरावती जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांच्या निर्णयाने दहा मे पासून ते बावीस मे पर्यंत अमरावती जिल्ह्यामध्ये कडक संचारबंदी, तसेच या संचारबंदीमध्ये आरोग्यविषयक सेवा सोडून सगळे काही बंद होते. तर त्यामुळे रुग्णालयामधील रुग्ण आणि तसेच ज्या लोकांना पारिवारिक निवारण आहे म्हणजे गरजू लोक, त्यांच्या जेवणाचा तुटवडा होऊ नये यासाठी सारे फाउंडेशन कडून दररोज दोनशे प्लेट्स पुरवण्यात येत होत्या. सदर हा कार्यक्रम बावीस मे पर्यंत राबवण्याचे ठरवले होते, परंतु दहा बारा दिवसाने नागरिकांच्या भुकेवर हा इलाज नव्हे तर यावर एक प्रात्यक्षिक उपाय सारे फाउंडेशनने शोधून काढला. तो म्हणजे आता सारे फाउंडेशन नेहमीसाठी दररोज दोनशे प्लेट्स जेवण गरजूंना पुरवणार आहे, जेणेकरून काही प्रमाणात भुकेचे समाधान होईल.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना.
तरी या संपूर्ण अन्नदानाच्या कार्यक्रमाला सारे फाउंडेशनचे संस्थापक सागर दिगंबर वानखडे, श्रेया गणेशकर, आनंद बागडे, अक्षय जवंजाळ, निक्की दुबे, सुगत भोंगडे, आरती गायकवाड, सुमेध आठवले, साक्षी सुरोसे, दीक्षा तायडे, पूर्वा धानोरकर, वैभव अभ्यंकर, क्षितिज वानखडे, अमर मालगे, सौरभ आंबटकर, सह्याद्री लवेणकार, भाग्यश्री अलकारी, सूर्यकांत मेश्राम, अविनाश राजगुरे, अजिंक्य वानखडे, सचिन रंगारी, आदेश डोंगरे आणि इतर सारे फाउंडेशनच्या इतर सदस्यांचे सहकार्य लाभले. सदर सारे फाउंडेशन एक सरकार मान्य संस्था एन जी ओ आहे, जी महिला, बाल विकास, शिक्षण आणि तृतीयपंथी यांचा विकास आणि भवितव्यासाठी मागील एक वर्षापासून अमरावती जिल्ह्यामध्ये काम करीत आहे. तसेच सारे फाउंडेशनने याआधी सुद्धा सामाजिक विकासासाठी खूप कार्यक्रम केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.